तांदळा मातुरी मार्गे खरवंडी म्हणजे नगर जिल्हा मार्गे, पाथर्डी मार्गे तिसगाव, तिसगाव करंजी मार्गे, करंजी घाट मार्गे अहमदनगर, अहमदनगरहून केडगाव मार्गे सुपा, शिरूर शिक्रापूर मार्गे रांजणगाव वाघोली मार्गे, खराडी बायपासून चंदननगर मार्गे शिवाजीनगरहून पुणे मुंबई हवे मार्गे लोणावळा पनवेल वाशी चेंबूर मार्गे आझाद मैदान दादर शिवाजी पार्क मुंबई.
परत एकदा हा रूट पूर्ण पहिलं.
पुन्हा एकदा आंतरवाली आपला जो रूट आहे आंतरवाली ते मुंबई पायी जाण्याचा, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना विशेष करून सांगतो, या मार्गे आपली पायी दिंडी जी आहे जाणार आहे, तिला नाव देतोय आपण, पायी दिंडी जाणार आहे. ज्या मार्गावरून आपण जाणार आहे त्या मार्गावरती महाराष्ट्रातल्या इकडच्या बाजूच्या म्हणजे जो रूट असेल त्या रूटच्या इकडच्या बाजूच्या, इकडच्या बाजूच्या आणि इकडच्या चारही बाजूच्या लोकांना त्या रॅलीच्या मधल्या मार्ग जो आहे आपण जो मार्गे जातोय त्याच्यात सहभागी व्हायचं आहे. आपला मार्ग असा आहे, पुन्हा एकदा सांगतो, आंतरवालीहून सकाळी 9 वाजता 20 जानेवारीच्या हद्दीतून नगर जिल्ह्याच्या हद्दीत जातोय आपण. पाथर्डी तिसगाव करंजी घाट मार्गे अहमदनगर, अहमदनगर मार्गे केडगाव सुपा, सुपा मार्गे शिरूर, शिरूर मार्गे शिक्रापूर, शिक्रापूर रांजणगाव मार्गे वाघोली, खराडी बायपास मार्गे सरळ चंदननगर मार्गेच आपण पुढं पुणे शिवाजीनगरहून मुंबई पुणे हवेला, मुंबई पुणे हवेला आपण लागतोय. लोणावळा मार्गे पनवेल, पनवेल मार्गे आपण वाशी चेंबूर मार्गे आझाद मैदानला जातो. शिवाजी पार्क, आझाद मैदान, दादर, मुंबई इकडं आपण ही आपली पायी जी मराठा आरक्षणासाठी आपण जातोय तर ही सुरुवात अशी होणार आहे. महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना माझी एक विनंती आहे की आपण जो इकडचा भाग येतोय म्हणजे आंतरवालीपासूनचा पूर्वेचा इकडं जेवढे जिल्हे येत आहेत या सगळ्यांना विनंती, आपण हवेवरती म्हणजे आंतरवालीकडे यावं. जे इकडची बाजू आहे गंगाकडची दक्षिण उत्तरची बाजू जी आपण पाडळशिंगी मार्गे मोठा हवे मार्गे जातोय तर दक्षिण आणि उत्तरच्या बाजूचे जे जिल्हे आहेत त्या सगळ्या बांधवांना जसं त्यांना मध्ये मध्ये शक्य आहे तसं तसं त्यांनी सहभागी व्हावं. आपण पुढं पुढं पुणेकडे जातो तसं कोल्हापूरचा, तिकडचा कोकणच्या पट्ट्यातले, विदर्भातल्या आणि खानदेशातल्या बांधवांना जसं त्यांना नगरपर्यंत सहभागी होता येईल किंवा पुढं पुण्याजवळ सहभागी होता येईल त्या पद्धतीनं सहभागी व्हावं. आपण असं करत करत शांततेत मुंबईमध्ये जातोय. फक्त विनंती महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला एकच आहे, आपण आहेत तोपर्यंत आपल्या लेकराला आपल्याला आरक्षण द्यायचं. आपल्या पाठीमागं जर आपण असताना जर मराठ्यांच्या पोरांना आपण आरक्षण नाही दिलं तर प्रचंड आपल्या पोरांचे हाल होणार आहेत. हमाली करण्याच्या वेळीपेक्षा बेकार वेळ मराठ्यांच्या पोरावरती येऊ शकते. सगळ्याला माझे हात जोडून विनंती, आपण घरी राहायचं नाही. आपण घरी राहिलो तर आपल्या लेकराचं वाटोळं होत आहे. ही शेवटची लढाई आपली, ही आपल्याला जिंकायची. आता माघारी आरक्षण घेतल्याशिवाय यायचं नाही, याच्यावरती आपण ठाम आहेत. आता हे सगळं मला वाचता येणार नाहीये. जे निवेदन आहे, निवेदन सुद्धा आपण परफेक्ट सगळ्याला देतोय. मला वाटतं याच्या PDF बनवून, म्हणजे निवेदनाच्या ट्रॅक्टरामध्ये काय साहित्य घ्यायचंय, ड्रम पाणी पिण्यासाठी कसे घ्यायचे, पाण्याची व्यवस्था कशी, सामान ठेवायची व्यवस्था कशी, धान्य कसं घ्यायचंय, याचं सगळं A to Z आपण लिहिलंय. आपण याच्यामध्ये 2 दिवस 2 रात्री घातल्या लिहिण्यामध्ये. हे मोठं आहे, इतकं मीडियासमोर वाचणं शक्य होणार नाही. त्याचे आपण PDF करून सगळ्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून दिलं, त्या पद्धतीनं सगळ्यांना तयारी करायची. आपण विशेष एक आचारसंहिता घालून दिलेली शांततेची. त्या आचारसंहितेत मराठ्यांच्या घराघरातल्या बांधवांना जे आपल्या पाय रॅलीमध्ये सहभागी झालेत त्या सगळ्यांनी नियमात, माझ्यासह सगळ्यांनी आचारसंहितेचं त्या नियमाचं पालन करायचं. त्यापुढे एकाही मराठा समाजाच्या माणसानं जायचं नाही. कोणी फोटो काढायसाठी गर्दी पुढं पुढं करायची नाही, कारण आपण आपल्या लेकराच्या न्यायासाठी चाललोय समोर मुंबईपर्यंत. त्यासाठी डोक्यात एकच धरायचं, जी तुकडी आपली, ज्या तुकडीत आपल्याला नेमून दिलं त्याच तुकडीत आपण सगळ्यांना चालायचंय. या तुकडीतून त्या तुकडीत जायचं नाही, त्या तुकडीतून या तुकडीत यायचं नाही. कारण आपल्याला आपलं रक्षण, आपल्या गाड्यांचं रक्षण आणि आपल्या सोबत असणाऱ्याचं सगळ्यांचं रक्षण आपल्यालाच करायचं आहे, शांततेत करायचं आहे. हा महत्त्वाचा मुद्दा. आणि आजपासून जो मार्ग आहे तो रूट हे तुम्हाला आता ग्रुपवरती त्याचा व्यवस्थित PDF तयार करून रूटसुद्धा टाकला जाईल. जरी ऐकण्यात काही ना आलं असेल, नसन आलं तरी पण त्यामुळं रूटही कळेल. फक्त एक लक्षात ठेवा, आंतरवालीपासून निघायचंय, घरी मात्र आता थांबू नका. घराघरातला मराठा समाज मुंग्यासारखा बाहेर पडला पाहिजे. आता तुम्हाला जसं जसं मध्ये सहभागी होता येईल तसं तसं व्हा. या रॅलीमध्ये एक माणूस असला तरी चालणार आहे, 100 असले तरी चालणार आहे, आणि ते लाखात असले करोडोत असले तरी चालणार आहे. तरीही मुंबईपर्यंत मी मात्र 100% जाणार आहे. मी या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून लढायला लागलोय. तुमच्या पाठबळाची गरज आहे. तुम्ही सुद्धा तुमच्याच लेकरासाठी लढायचंय. मीही माझेच भाऊ, माझेच मायबापाचे लेकर आहेत, माझ्याच बहिणी आहेत म्हणून मी लढणार आहे.
मी मागं हटणार नाही हा आपला तुम्हाला शब्द आहे. ज्या ज्या शब्द दिला मी आपल्या पोरांना आता मोठं करायचं, आपण आहे तोपर्यंतच आरक्षण द्यायचं आयुष्याचं पोरायला, पाठीमागं माहीत नाही मग आपल्याला काय होणार आहे, म्हणून सगळेजण एकत्रित. याबरोबर तिसरा मुद्दा आहे, मुंबईतल्या सगळ्या जनतेला आणि विशेष करून मराठा बांधवांना विनंती आहे, कोणी गट तट ठेवू नका, आमच्याकडून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कोणीच गट तट ठेवू नका. कारण आम्हाला आमच्या जिथपर्यंत ओळखी आहेत तिथपर्यंत आम्ही मराठा बांधवांना आणखीन सांगितलं नाही पण सांगणार आहेत, पण ओळखी नाहीत त्यांनी असं म्हणू नका की आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला फोन आला नाही. ओळखी नसतील म्हणून सांगितलं असेल. एवढ्या वेळेस आपण मराठा म्हणून आणि आपलेच महाराष्ट्रातले भाऊ म्हणून लढायची ही माझी तुम्हाला विनंती आहे. का विनंती आहे की अशी संधी पुन्हा मराठ्यांना नाही येणार, या संधीचं सोनं करायचंय. कोणालाही सांगितलं असलं तरी म्हणायचं नाही त्याला सांगितलं ते करल. सगळा मराठा समाज मतभेद असतील नसतील मला माहित नाही, सोडून एकत्र या. तुम्हाला आमच्याकडून आग्रहाचं आव्हान आहे आणि विनंती सुद्धा आहे. तुम्हाला नसेल विचारलं तरी स्वतःहून तुम्ही पुढं पुढं येऊन करा, कारण तिथं आपल्याला प्रचंड ग्राउंड लागणार आहेत, प्रचंड पाण्याची व्यवस्था लागणार आहे, त्याच्यासाठी मुंबईतल्या मराठा समाजाची आम्हाला आवश्यकता आहे, त्यामुळे तुम्ही ते करावं. याचबरोबर चौथी गोष्ट की उद्याच्याला 29 तारखेला आपली एक टीम इकडची तिथले ग्राउंड ते बघण्यासाठी जाणार आहे. शिवाजी पार्क असतील, BKC असेल, आझाद मैदान असेल, आपली उद्याच्याला एक टीम मुंबईला जाती इकडचे बघण्यासाठी ग्राउंड किंवा कसं कसं आहे काय आहे याच्यासाठी. तर मुंबईतल्या बांधवांनाही विनंती आहे की त्यांच्यासोबत आपणही तिथं थांबावं आणि बाकी सगळे कामं मात्र आपल्या मुंबईतल्या मराठा बांधवांनीच करून घ्यावेत. आणि जनतेलाही मुंबईतल्या विनंती आहे की आम्ही आमच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून येतोय, सगळेजण मात्र सर्व मुंबईतली जनता सगळ्या जाती धर्माची आपण मोठ्या मनानं सहकार्य करा, तिथं सगळ्यांनी साथ द्या, ही विनंती. याचबरोबर पाचवा मुद्दा, सहावा मुद्दा आहे की ज्या रस्त्याहून आम्ही जातोय आता त्या रस्त्यामध्ये जे गावं यायला लागलेत त्या गावांनी चालणाऱ्या लोकांना साथ द्या. रस्त्यात पाणी काय जे तुम्हाला शक्य असेल ते ते आपण व्यवस्था करा. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो, जर एखाद्या गावात किंवा रस्त्यानं चालताना व्यवस्था नाही झाली तर आपण ज्या तुकडीत आपल्याला नेमून दिलं याच्यासाठी तुकड्या नेमून दिल्या की कुठं काही नसल झाले एखाद्या गावात व्यवस्था तर आपल्या वाहनामध्ये आपण सगळं सोबत घेतलेलं आहे. वाहनं उभा करायचे, त्याच वाहनाच्या ठिकाणी स्वयंपाक करायचा आहे, आपण तिथं जेवणं करायचे, जेवणं झाले की परत निघाले. जे वाहन आहे आपलं शक्यतो त्याला घर बनवा, म्हणजे थंडीचं पावसाचं टेन्शन आहे, शक्यतो त्याला घरच बनवा की आपल्या घरासारखं पॅक बंद सगळं. उगाडलं, पाऊस आला तर आतमध्ये गेलो, थंडी वाजली तर आतमध्ये गेलो, उगाडलं, बाहेर आलो, चालायला लागलो. आपल्या तुकडीतच आपले वाहनं ठेवा, माणसं पुढं चालतील मागं वाहनं ठेवा, कारण वाहनं जर पुढे गेले तर तुकडीतल्या माणसाला जर भूक लागली, चहा प्यायचा, नाश्ता करायचा, त्याने करायचा कसा? आपण आपल्या तुकडीत माणसं पुढे चालतील मागं वाहनं चालू द्या. जागेवर तुम्हाला थांबता येईल, तुमचा स्वयंपाक करता येईल, तुम्हाला जेवण करता येईल एखाद्या गावात नसेल तर.
त्यामुळं सगळ्या वस्तूंशी सज्ज राहा. पुढे मादळमुई मार्गे
खूपच वरती झाला ना सचिन? लय वरती झाला ना.
तांदळा मातुरी मार्गे खरवंडी म्हणजे नगर जिल्हा मार्गे, पाथर्डी मार्गे तिसगाव, तिसगाव करंजी मार्गे, करंजी घाट मार्गे अहमदनगर, अहमदनगरहून केडगाव मार्गे सुपा, शिरूर शिक्रापूर मार्गे रांजणगाव.